नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव सर्व देवांपाशी प्रार्थना करते की तुम्ही चांगलेच राहा. बघा आज आपण अशी केली आहे पूजा. आमच्याकडं असे देव बसवतेत पानावरती. बघा स्वामींची मूर्ती पण आज देवघरामध्येच ठेवली. पुरीने असं मंदिराला बेल तेल तेल दिले आणि पेपर लावला आहे. बघा अशी केली देवाची पूजा. बघू शकता तुम्ही कशी झाली पूजा ते मला नक्की सांगा. बघा आणि आम्ही गट बसवतो तिकडं मोठ्या ताईंकडं, त्याच्यामुळे आता तिकडं चालले मी गट बसवायला. अशी झाली आपल्या मिट्टूच्या मम्मीची पूजा. कमेंट करून नक्की सांगा कशी झाली पूजा. आता गट बसवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. बघा मैत्रिणींनो, ताईने केली अशी पूजा. आता आम्हाला गट बसवायचा आहे, त्यासाठी सगळं सामान आणले. बघा हे बघा आमच्याकडं ह्याच्यामध्ये बसवते तर गट. काय म्हणते ह्याला, काय म्हणते तो ताई?
ते वाटगं.
वाडगं म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात नक्की सांगा. माती आणली,
कमेंट मध्ये सांगा.
माती आणली आहे, हे कडधान्य आणले. आपल्याला गहू ज्वारी आहे दुसरी टाकू आणखी जास्तीचं, पण ते सगळं माती आणली. इकडं पानांची माळ आहे आज, म्हणून ही अशी पानांची माळ केली ताईने आमच्या करून ठेवली.
ठीक माळ.
तर बसवायचं आहे आम्हाला गट. फुलं आहे इकडं, देवी पण पानावर बसवायची. चला ताई आता बसू आपण गट.
यश खटके चालू आहे.
बघा मैत्रिणींनो, आपलं गट बसून झालेलं आहे ताईकडं.
तुझं गिरी मिरची छप्पन खायचे.
असे गट ते बसवलं आम्ही. बघा
होय.
आता आम्हाला उपास आहे, म्हणजे आजचे दिवसच आहे. उठताना बसता धरायचं आहे फक्त, शब्दाना करायचं आता.
एकच बोलू नको, थांब, ती करायची नाही.
ताई म्हणतात मला दाखव, पदूर घ्यायचंय का? पदूर घ्यायचंय का तुम्हाला?
थांब ते
त्या दिवशी लय ताई आमच्या रेल्वे बघायला गेलते, लय चलत होत्या, लय व्हिडिओ गेला. सगळ्यांचे धन्यवाद. आमचे सबस्क्राईब सगळे आहेत त्यांचं पण धन्यवाद. रेश्माताईंचं धन्यवाद.
बघ ना खडा त्यात मला तिथं बसून थांब खडा.
बसा.
हम्म.
हम्म. मला घे ना पिल्लू.
घ्या आम्हाला दोघीला. हा चालू आहे तवर.
अशी केली बघा आम्ही, जावा जावांनी घट बसवला बघा. हम्म.
म्हणून आमचे भांडणं होत नाही.
हा, कुठं होतं तुम्ही?
भांडणं नाहीत होत आमची, भांडणं कशाला करायची.
बस आता फराळ कर.